श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मेष राशीचे जातकांनो सावधान. जानेवारी चौदा मकर संक्रांतीचा सूर्य उगवण्यापूर्वी तुमच्या नशिबाचा असा काही थरारक खेळ मांडला जाणार आहे, ज्याचा विचार करूनच तुमच्या अंगावर शहारे येतील. गुरुजींच्या दिव्य दृष्टीने असे काही भयानक आणि गूढ सत्य समोर आणले आहे, जे ऐकल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. संक्रांतीच्या गोडव्याआधी तुमच्या आयुष्यात अशा चार भयंकर आणि काळजाचा ठोका चुकवणाऱ्या घटना घडणार आहेत, ज्या जगातील कोणतीही शक्ती आता रोखू शकणार नाही. हा काळ सामान्य नसून तुमच्या अस्तित्वाची सर्वात मोठी परीक्षा घेणारा ठरणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्याच घरात तुमच्या सोफ्यावर बसून तुमच्याशी गोड बोलणारे काही चेहरे प्रत्यक्षात तुमचे रक्ताचे शत्रू आहेत, हे तुम्हाला ठाऊक आहे का? मकर संक्रांतीच्या आधी गुरुजींनी त्या गुप्त शत्रूंच्या नावांचा उलगडा केला आहे, जे गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्या विनाशाची आणि पडतीची वाट पाहत आहेत. सस्पेन्स असा आहे की या चार शत्रूंनी तुमच्यासाठी असा एक जीवघेणा सापळा रचला होता, ज्यातून तुम्ही मरता मरता वाचलात. पण ते आता पुन्हा सक्रिय झाले आहेत. तुमच्या पाठीमागे नक्की कोणत्या तांत्रिक क्रिया सुरू आहेत आणि ते चार जवळचे चेहरे कोणते आहेत जे तुम्हाला नरकाकडे ढकलत आहेत, हे ऐकण्यासाठी तुम्हाला तुमचे काळीज आता घट्ट करावे लागेल. मेष राशीचे जातकांनो, आता वेळ आली आहे त्या सर्वात मोठ्या रहस्याचा पडदा उचलण्याची, जे मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तुमच्या कुंडलीत दडलेले आहे. एका बाजूला शत्रूंचे सावट असताना दुसरीकडे साक्षात विधात्याने तुमच्यासाठी तीन कोटींच्या लॉटरीचा आणि अफाट धनसंपत्तीचा मार्ग कसा मोकळा केला आहे, हा सस्पेन्स तुमच्या रात्रीची झोप उडवणार आहे. साक्षात महाबली हनुमान आणि भगवान श्रीकृष्ण तुम्हाला नेमके कोणते भयंकर संकेत देणार आहेत आणि त्या तीन चुका कोणत्या ज्या केल्यास तुमच्या आयुष्याची राख रांगोळी होऊ शकते. गुरुजींनी सांगितलेली ही भविष्यवाणी तुमच्या भविष्यातील अंधाऱ्या वाटावर प्रकाशाचा किरण टाकेल की तुम्हाला हादरवून सोडेल, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. मेष राशीचे जातकांनो, गुरुजींनी सांगितलेली ही पहिली घटना तुमच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. मकर संक्रांतीच्या आधी तुमच्या कुंडलीत धनकुबेर आणि रवियोगाचे असे काही विचित्र मिश्रण होत आहे, जे गेल्या कित्येक दशकात घडले नाही. पण हा योग जितका समृद्धी देणार आहे तितकाच तो भयानक इशाराही देत आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहांच्या हालचाली सुचवत आहेत की येणाऱ्या काही तासात तुमच्या घरात अशा काही अनाकलनीय घटना घडतील, ज्याकडे तुम्ही आता आत्तापर्यंत दुर्लक्ष केले होते. या योगाच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात अचानक पैशांचा पाऊस पडणार की एखादे मोठे संकट उभे राहणार, हे गुपित गुरुजींनी या भागात उघड केले आहे.
मेष राशीच्या जातकांनो, सस्पेन्स इथेच संपत नाही. गुरुजींच्या मते तुमच्या आयुष्यातील ही पहिली घटना तुम्हाला एका अशा वळणावर आणून उभा करणार आहे जिथे तुमच्या नशिबाचे टाळे उघडणार आहेत. पण सावधान, हे टाळे उघडण्यापूर्वी तुम्हाला एका भयंकर परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. तुमच्या कुंडलीत दोन राजयोग एकाच वेळी सक्रिय होत असताना तुमच्या आसपासच्या वातावरणात एक भयानक, एक नकारात्मक शक्ती फिरत असल्याचा भास तुम्हाला होऊ शकतो. हे नक्की काय आहे? ही लक्ष्मी येण्यापूर्वीची चाहूल आहे की तुमच्या शत्रूंनी रचलेले एखादे नवीन कारस्थान? मकर संक्रांतीचा दिवस उजाडण्यापूर्वीच या रहस्याचा उलगडा होणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी दिलेला सर्वात मोठा इशारा म्हणजे तुमच्या वागण्यातील एक अघोरी चूक जी तुम्ही न कळत करत आहात. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की चौदा जानेवारीपूर्वी जर तुम्ही तुमच्या घरातील त्या एका विशिष्ट कोपऱ्याची स्वच्छता केली नाही तर येणारे नशीब दारातूनच परत फिरू शकते. उत्सुकता या गोष्टीची आहे की ती एक वस्तू कोणती आहे जी तुम्हाला तीन कोटींच्या लॉटरीच्या जवळ घेऊन जाणार आहे. ही केवळ एक भविष्यवाणी नसून तुमच्या अस्तित्वाचा लढा आहे. या पहिल्या घटनेत दडलेले हे गोड तुम्हाला येणाऱ्या संकटांपासून कसे वाचवणार हे आता अत्यंत गांभीर्याने समजून घेण्याची गरज आहे. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ज्या दुसऱ्या घटनेचा इशारा दिला आहे ती ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल आणि तुमच्या विश्वासाला तडा जाईल. मकर संक्रांतीच्या पवित्र सणापूर्वी तुमच्या आयुष्यात असा एक भयानक पर्दाफाश होणार आहे जो तुम्हाला हादरवून सोडेल. गुरुजींच्या मते तुमच्याच ताटात खाणारे आणि तुमच्याच खांद्यावर हात ठेवून फिरणारे चार चेहरे प्रत्यक्षात तुमचे रक्ताचे शत्रू निघालेले आहेत. या लोकांच्या मनात तुमच्याबद्दल इतका द्वेष आणि मत्सर भरला आहे की त्यांनी तुम्हाला नष्ट करण्यासाठी अघोरी मार्गाचा अवलंब केला आहे. तुम्ही ज्यांना आपले मानले तेच तुमच्या विनाशाची वाट पाहत आहेत. हे सत्य आता तुमच्यासमोर येणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की या चार शत्रूंनी तुमच्यासाठी गेल्या तीन वर्षापासून एक चक्रव्यूह रचला होता. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की या काळात तुमच्यावर अशा काही संकटांची मालिका आली जी तुम्हाला नैसर्गिक वाटली, पण ती प्रत्यक्षात तांत्रिक बाधा होती. तुम्ही एका मोठ्या अपघातातून किंवा जीव घेण्या प्रसंगातून थोडक्यात बचावलात. त्यामागे याच शत्रूंचा हात होता. गुरुजींनी त्या नराधमांच्या नावांची पहिली अक्षरे आर, एल, एस आणि पी अशी सांगितली आहेत. तुमच्या आयुष्यातील या सापळ्याचा शेवट मकर संक्रांतीच्या आधी कसा होणार आणि हे शत्रू स्वतःच्या जाळ्यात कसे अडकणार हे पाहणे थरारक ठरणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, या दुसऱ्या घटनेत दडलेली सर्वात मोठी भीती म्हणजे हे शत्रू तुमच्या इतके जवळ आहेत की तुम्ही त्यांच्याशिवाय एका पावलाचाही विचार करू शकत नाही. पण गुरुजींनी बजावून सांगितले आहे की जर तुम्ही या संक्रांतीपूर्वी त्यांच्यापासून अंतर ठेवले नाही तर तुमच्या प्रगतीचा मार्ग कायमचा खुंटू शकतो.
उत्सुकता या गोष्टीची आहे की या शत्रूंनी तुमच्या घरात किंवा तुमच्या वस्तूंमध्ये असे काही लपवले आहे ज्यामुळे तुमची लक्ष्मी रोखली गेली आहे. महाबली हनुमानजींचे सुरक्षा कवच तुमच्या पाठीशी असूनही या शत्रूंचा शेवट वार रोखण्यासाठी शेवटचा वार रोखण्यासाठी तुम्हाला कोणते कठोर पाऊल उचलावे लागेल हे रहस्य आता उलगडणार आहे. मेष राशीचे जातकांनो, गुरुजींनी ज्या तिसऱ्या घटनेचा संकेत दिला आहे ती ऐकून तुमच्या मनातील भीतीचे रूपांतर अफाट उत्सुकतेत होईल, कारण ही घटना तुमच्या दारिद्र्याचा कायमचा अंत करणारी ठरणार आहे. मकर संक्रांतीचा सण येण्यापूर्वीच तुमच्या नशिबाचे बंद दार अशा पद्धतीने उघडणार आहे की साक्षात कुबेराचा खजिना तुमच्या घरात अवतरणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या कुंडलीत साठलेले कर्माचे फळ आता धनवर्षावाच्या रूपात तुमच्या समोर येणार आहे. ही केवळ साधी कमाई नसून तीन कोटींची लॉटरी किंवा एखादी पूर्वजांची मोठी गुप्त मालमत्ता तुमच्या हाती लागण्याचा हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. मेष राशीचे जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की धनसंपत्ती तुम्हाला अशा मार्गावर मिळणार आहे ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की चौदा जानेवारीपूर्वी तुम्हाला एक अनाकलनीय संदेश किंवा अनोळखी व्यक्ती भेटणार आहे जी तुमच्या या अफाट श्रीमंतीचा मार्ग प्रशस्त करेल. पण इथेच खरी भीती दडलेली आहे. जर तुम्ही या पैशांबद्दल किंवा या संधीबद्दल कोणाशीही चर्चा केली तर शत्रूंच्या नजरदोषामुळे हे धन तुमच्या हातातून वाळूसारखे निसटून जाऊ शकते. ही संपत्ती तुमच्या सात पिढ्यांचे कल्याण करणारी ठरेल की तुमच्या विनाशाचे कारण बनेल, हे सर्व तुमच्या संयमावर अवलंबून आहे. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी बजावून सांगितले आहे की हा पैशांचा पाऊस पडण्यापूर्वी निसर्ग तुम्हाला काही विशिष्ट संकेत देणार आहे. तुमच्या तिजोरीच्या आसपास किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर काही अशा हालचाली होतील ज्या तुम्हाला सूचित करतील की माता लक्ष्मीने तुमच्या घरात प्रवेश केला आहे. उत्सुकता या गोष्टीची आहे की हा तीन कोटींचा आकडा तुमच्या आयुष्यातील सर्व कर्ज आणि दुःख एका रात्रीत कसे पुसून टाकणार? मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तुमचे नशीब शून्यातून विश्वात कसे झेप घेणार? हे रहस्य आता पूर्णपणे उलगडण्याच्या उंबरठ्यावर आहे. मेष राशीचे जातकांनो, गुरुजींनी ज्या चौथ्या घटनेचा इशारा दिला आहे ती तुमच्या घरातील स्पंदने पूर्णपणे बदलून टाकणारी ठरणार आहे. मकर संक्रांतीच्या त्या पवित्र मुहूर्तापूर्वी साक्षात माता काली आणि भगवान श्रीकृष्णांचा वरद हस्त तुमच्या घरावर पडणार आहे. गुरुजींच्या मते तुमच्या आयुष्यातील संकटांचा अंधार आता इतका गडद झाला आहे की तो नष्ट करण्यासाठी दैवी शक्तींना स्वतः तुमच्या घरात प्रवेश करावा लागणार आहे. तुमच्या अंगणात किंवा मुख्य दारावर अशा काही अनाकलनीय शक्तींची जाणीव तुम्हाला होईल ज्या तुम्हाला सुरक्षतेचा भास करून देतील. पण सावधान, ही दैवी कृपा टिकवून ठेवणे जितके भाग्याचे आहे तितकेच ते कठीणही आहे.
मेष राशीचे जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की या संक्रांतीपूर्वी दैवी शक्ती तुम्हाला तीन गुप्त संकेताच्या माध्यमातून सावध करणार आहे. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की जर तुमच्या घराच्या दारात अचानक एखादा अनोळखी साधू किंवा अतिथी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका, कारण तो साक्षात ईश्वराचा दूत असू शकतो. घराच्या भिंतीवर पाल दिसणे किंवा मुख्य दारावर मुंग्यांची रांग लागणे हे सामान्य संकेत नसून तुमचे नशीब पालटल्याची भयानक चाहूल आहे. हे संकेत ओळखण्यात तुम्ही चूक केली तर तुमच्या पदरात पडणारे करोडोंचे सुख क्षणात राख होऊ शकते, अशी भीती गुरुजींनी व्यक्त केली आहे. मेष राशीच्या जातकांनो, या भागात गुरुजींनी त्या तीन भयंकर चुकांबद्दल सांगितले आहे ज्या तुमच्या विनाशाचे कारण बनू शकतात. मकर संक्रांतीच्या सूर्योदयापूर्वी तुम्ही चुकूनही कोणाकडूनही कर्जाचे व्यवहार केले किंवा घरात मांसाहार, मदिरेचा स्पर्श केला तर ही दैवी शक्ती तुमच्यावर कोपल्याशिवाय राहणार नाही. उत्सुकता या गोष्टीची आहे की या संकटाच्या काळात महाबली हनुमानजींचे सुरक्षा कवच तुम्हाला शत्रूंच्या अघोरी प्रयोगापासून कसे वाचवणार. तुमची भक्ती आणि गुरुजींनी सांगितलेले उपाय तुम्हाला या परीक्षेतून पार पाडून खऱ्या अर्थाने भाग्यवान बनवणार की नाही हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ज्या पाचव्या घटनेचा संकेत दिला आहे ती तुमच्या आयुष्यातील मरगळ झटकून टाकणारी आणि प्रगतीची नवी लाट आणणारी ठरेल. मकर संक्रांतीच्या आधी तुमच्या आयुष्यात तीव्र गती निर्माण होणार असून ती तुम्हाला थक्क करेल. गुरुजींच्या मते तुमची जी कामे गेल्या अनेक वर्षांपासून अडकली होती, ज्या फाईल्सवर धूळ साचली होती किंवा ज्या व्यवसायात मंदीचे सावट होते, तिथे अचानक असा काही चमत्कार घडेल की तुम्हाला सावरण्याचीही संधी मिळणार नाही. ही गती इतकी वेगवान असेल की कालपर्यंत जे लोक तुम्हाला कमकुवत समजत होते तेच आता तुमच्या प्रगतीचा वेग पाहून भीतीने गार पडतील. मेष राशीच्या जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की ही गती एका अज्ञात शक्तीच्या मदतीने तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की चौदा जानेवारीपूर्वी असा एखादा व्यक्ती तुमच्या संपर्कात येईल जो तुमच्या आयुष्यात मसीहा बनून येईल. ही व्यक्ती तुमच्या रखडलेल्या कामाला वे केवळ मार्ग दाखवणार नाही तर तुमच्यासाठी यशाची दारे उघडेल ज्याची तुम्ही विचारही केला नव्हता. पण इथेच खरी भीती दडलेली आहे. ही व्यक्ती देवाचा दूत आहे की तुमच्या शत्रूंनी तुम्हाला फसवण्यासाठी टाकलेले एखादे नवे जाळे, हे ओळखण्यासाठी तुम्हाला गुरुजींनी सांगितलेली ती एक गुप्त खूण अत्यंत बारकाईने तपासावी लागेल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी बजावून सांगितले आहे की जेव्हा कामात ही तीव्र गती येते येईल तेव्हा तुम्हाला अजिबात थांबायचे नाही. मकर संक्रांतीच्या सूर्योदयापूर्वी तुमचे एखादे जुने स्वप्न, मग ते स्वतःचे घर घेण्याचे असो किंवा मोठा उद्योग सुरू करण्याचे, ते पूर्ण होताना तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. हा अचानक आलेला बदल तुमच्या आयुष्यातील शत्रूंना पायदळी तुडवण्यासाठी पुरेसा ठरणार आहे. तुमची ही धाव तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवणार असून मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तुमच्या कष्टाचे सोने होणार आहे.
ही दैवी गती तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे एका क्षणात दूर करून तुम्हाला विजयाकडे नेणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी ज्या सहाव्या घटनेचा इशारा दिला आहे ती तुमच्या स्वाभिमानाला आणि सन्मानाला सातव्या आसमानावर नेणारी ठरेल. मकर संक्रांतीच्या आधी तुमच्या आयुष्यात असा एक भयानक चमत्कार घडणार आहे की जे लोक कालपर्यंत तुमचे नाव ऐकताच तोंड फिरवत होते तेच आता तुमच्यासमोर लोटांगण घालताना दिसतील. गुरुजींच्या मते तुमच्या शत्रूंचा अहंकार या काळात चक्काचूर होणार आहे. ज्यांनी तुम्हाला अपमानित केले, ज्यांनी तुमच्या गरिबीची थट्टा उडवली, त्यांच्यावर अशी वेळ येईल की त्यांना स्वतःचे तोंड दाखवायला जागा उरणार नाही. हा काळ तुमच्या विजयाचा आणि त्यांच्या पराभवाचा अंतिम काळ ठरणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, या घटनेतील सस्पेन्स असा आहे की तुमचा सर्वात मोठा शत्रू, ज्याने तुमच्या विरुद्ध तांत्रिक षडयंत्र रचले होते, तो अचानक तुमच्या पायावर पडेल आणि मुसमुसून रडून माफी मागेल. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की चौदा जानेवारीपूर्वी या शत्रूंच्या जीवनात असा काही उत्पात माजणार आहे की त्यांना त्यांच्या पापकृत्याची जाणीव होऊन ते थरथर कापू लागतील. पण सावधान, जेव्हा हा शत्रू तुमच्याकडे येईल तेव्हा त्याच्या मनात पश्चाताप असेल की पुन्हा एखादा नवीन वार करण्याची संधी शोधत असेल. ही भीती तुम्हाला सतत सतर्क ठेवणार आहे. शत्रूचा हा बदललेला अवतार तुमच्यासाठी विजयाची गुढी आहे. हे आता निसर्गाच्या न्यायदेवतेनेच ठरवलेले आहे. मेष राशीचे जातकांनो, गुरुजींनी या भागात एक अत्यंत गूढ गोष्ट सांगितली आहे. मकर संक्रांतीच्या आधी तुमच्या घराण्यातील किंवा जवळच्या नात्यातील एका व्यक्तीचा असा चेहरा समोर येईल ज्यामुळे तुम्हाला मोठा धक्का बसू शकतो. ज्याला तुम्ही देव मानले तोच सैतान निघाल्यावर तुमच्या मनाची अवस्था काय होईल याची कल्पनाही करवत नाही. जेव्हा हे शत्रू तुमच्या चरणी झुकतील तेव्हा त्यांचा नायनाट करणे किंवा त्यांना दूर करणे हे पूर्णपणे तुमच्या हातात असेल. तुमच्या आयुष्यातील हा मोठा न्याय आता अंतिम टप्प्यावर असून याचे परिणाम जगाला हादरवून टाकणारे असतील आणि तुमच्या न्यायाचा विजय मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर निश्चितपणे होईल. मेष राशीचे जातकांनो, गुरुजींनी ज्या सातव्या आणि अंतिम घटनेचा उलगडा केला आहे ती तुमच्या नशिबाचा कायापालट करणारी ठरेल. एक ऐतिहासिक घटना ठरणार आहे. मकर संक्रांतीचा सूर्य जेव्हा उत्तरायणात प्रवेश करेल त्या क्षणी तुमच्या आयुष्यातील दुःखाचा आणि दारिद्र्याचा अंधार कायमचा नष्ट होणार आहे. गुरुजींच्या मते गेल्या सात जन्माचे पुण्य एकत्रित होऊन तुमच्या दारात पदरात पडण्याची हीच ती वेळ आहे. तुमचे संपूर्ण भविष्य आता एका अशा वळणावर आले आहे जिथून मागे वळून पाहण्याची गरज उरणार नाही. पण हा शेवटचा टप्पा पार करताना तुमच्या मनात एक भयानक भीती असेल. हे सर्व सत्य आहे की केवळ एक स्वप्न? मेष राशीचे जातकांनो, या शेवटच्या घटनेतील सस्पेन्स असा आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी पवित्र स्नान केल्यावर तुम्हाला एक अशी वस्तू सापडणार आहे किंवा असा एक संदेश येईल जो तुमच्या तीन कोटींच्या लॉटरीच्या रहस्यावर शिक्कामोर्तब करेल. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की हा बदल केवळ पैशापुरता मर्यादित नसेल, तर समाजात तुम्हाला मिळणारी प्रतिष्ठा एखाद्या राजासारखी असेल.
पण गुरुजींनी एक शेवटचा इशारा दिला आहे. या विजयाचा आनंद साजरा करताना जर तुम्ही अहंकाराला थारा दिलात तर साक्षात काळ तुमची ही सर्व संपत्ती हिरावून घेण्यास वेळ लावणार नाही. दैवी शक्ती तुमच्या घरात कायमची स्थिरावणार की रागावून निघून जाणार हे तुमच्या संक्रांतीच्या दिवशीच्या शुद्ध वर्तनावर ठरेल. मेष राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या शेवटच्या टप्प्यावर अत्यंत प्रभावी आणि गुप्त उपाय सांगितलेले आहेत. चौदा जानेवारीच्या पहाटे सूर्योदयापूर्वी उठून तुम्हाला तुमच्या तळ हात हाताच्या तळव्यांचे दर्शन घ्यायचे आहे आणि महाबली हनुमानजींच्या त्या मंत्राचा जप करायचा आहे, जो तुमच्या भोवती अभेद्य सुरक्षेचे कवच निर्माण करेल. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर तुमचे नशीब शून्यातून विश्वात झेप घेणार असून गुरुजींनी दिलेली ही भविष्यवाणी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे आणि सुखद वळण ठरणार आहे. आता वेळ आली आहे सर्व भीती सोडून ईश्वराच्या त्या वरदानाचा स्वीकार करण्याची आणि एका नव्या ऐश्वर्य संपन्न आयुष्याची सुरुवात करण्याची. हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे याचा अर्थ स्वामींची तुमच्यावर कृपा आहे. त्यामुळे या चमत्काराचा स्वीकार करण्यासाठी आणि आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी लवकर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने भक्तिभावाने श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, कृपा करा, सर्व संकट दूर करा असे नक्की लिहा. अशाच प्रकारे तुमच्या नशिबाचे गूढ उघडणाऱ्या आणि जीवनाला योग्य दिशा देणाऱ्या गुरुजींच्या भविष्यवाणीसाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी महाराज तुमच्या सर्वांचे कल्याण करोत, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत, तुमचे येणारे दिवस सुखाचे जावोत ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.